नमस्कार सर्वांना, मी Pralay तुमचं स्वागत करतो. बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही आला आणि नवीन नवीनच यूट्यूब चॅनल आहे, तरी असून आठ दिवस झाले व्हिडिओ नाही टाकला. पण आता तसं नाही होणार, आता परत गावी चाललो आहे आणि परत व्हिडिओ येतील. तर चला मग, रात्रीचा प्रवास आहे. प्रवास काय फार दाखवणार नाही, कारण काय सारखा सारखा तोच तोच प्रवास तुम्हाला पण कंटाळा येईल. तर काहीतरी बाकी वेगळं दाखवायचा प्रयत्न करू. तर चला मग भेटू प्रवासात. चला, ऑटो मिळाली, ऑटोमध्ये बसलो आहे आणि आता सी बी एस बस स्टँडला चाललो आहे. हे लक्ष्मीपुरी भाजी मार्केट. इथे माझं ऑफिस आहे, म्हणजे तिथे मी कामाला जातो. माझं म्हणजे <laughs> माझं नाही आहे. तर चला तर बस स्टँडला भेटू. बस स्टँडला येऊन बसलो आहे आम्ही, पण अजून बस लागली नाही आहे आमची. सव्वा नऊ वाजलेत आणि दहा वाजता बस आहे कोल्हापूर पणजी. इथे कोल्हापूर पन्हाळा लागली आहे, जी पन्हाळ्याला जाते, पन्हाळगड म्हणा त्या साईडला. आणि इकडे राधानगरी लागली आहे. बघू बस किती वाजता लागते. तीन वाजलेत आणि बांद्याला पोचलो आहे. सीन असं झालं आहे की बस पकडताना व्हिडिओ नाही बनवता आला, कारण अचानक बस लागली होती. आम्ही पाणी आणायला गेलो होतो तेव्हा, आणि मग धावत येऊन बस पकडली, पण काही जागा महत्त्वाची होती. आणि आता तीन वाजले, बांद्याला आलो आहे आम्ही पहाटेचे. हा असा काही बांदा बस स्टँडचा नजारा आहे आणि कोणच नाही आहे सकाळी सकाळी. तिकडे दोन एक माणसं आहेत, बाकी कोणच नाही आहे, बघू शकता. आणि एकही बस नाही आहे बांदा स्टँडवर. आणि पॅसेंजर म्हणाल तर फक्त आम्ही दोघंच.
आणि बांदा स्टँडवर कोणच नाही आहे. आता साडेतीन वाजलेत. भावाला फोन करायचा आहे न्यायला ये म्हणून, पण एवढ्या सकाळी सकाळीच नको म्हणून थांबलो आहे आम्ही. आमची झोप तर खराब झाली आहे, त्याची झोप खराब नको म्हणून बघतो आता त्याला कधी बोलवायचं ते. तर हे बांदा बस स्टँड आहे आणि गोवा राज्य सुरू होतं इथून बांद्याकडून. आलेले आहेत दर्शन बुवा. आहा. झोप मोड झाली.
गुड मॉर्निंग विद्या.
चल, आलेले आहेत आमचे बंधुराज. चला तर मग आता प्रवास सुरू. आता टिबल सीट चाललोय आम्ही मस्तपैकी. हा बांदा दोडामार्ग रोड दोडामार्ग तालुक्यामध्ये जातो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेवटचा तालुका आणि महाराष्ट्रातील पण. चला पोचलो एकदाच आम्ही गावी. म्हणजे अजून पोचलो नाही पण पोचतोय, एक दोन मिनिटं लागतील फक्त. चढा ना.
उतरू मी?
पहलवान लोक आहोत ना सगळे गाडीवर. आम्ही आजीच्या गावी आलोय, तर ते कशासाठी, तर आजोबांचा बड्डे आहे. एक्क्याऐंशी वर्ष त्यांना पूर्ण झाली आहे, त्यामुळे एक्क्याऐंशी वा बड्डे सेलिब्रेट करता येते. तर फार काही शूट करता येत नाही कारण का गोंधळ खूप चालला आहे, लहान मुलं खूप आहेत आणि गोंधळ करताय, त्यामुळे काही जास्त काही शूट करता येत नाही. आणि दिवसभर मी पण खूप आज बिझी होतो, त्यामुळे काही जास्त शूट नाही करता आलं. पण जेवढं काही दाखवता येईल तेवढं दाखवेन. आणि चला तर कशा प्रकारे सेलिब्रेट होतो ते बघू आपण. जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवेन. चला मग. इकडे लहान मुलांचा गोंधळ चालला आहे खूप. यांच्यामुळे मला तीन ते चार वेळा व्हिडिओ डिलीट मारावा लागला, कारण काय बॅकग्राऊंड आवाज काहीच येत नव्हता, माझाच आवाज येत नव्हता, त्यामुळे बऱ्याच वेळा मी व्हिडिओ डिलीट मारला. लहान मुलं खूप गोंधळ करतायत. घरात पण बघा महिला मंडळ पुऱ्या लाटतायत, अजून जागा पण नाही आहे घरात. तर हे आमचे आजोबा आणि ही आजी, तर आपण पहिले त्यांना शुभेच्छा देऊया. फोटोग्राफी चालू आहे, दोन मिनटं. आजोबा, वाढदिवसाचे लाख लाख शुभेच्छा.
हा, लाख लाख.
हा, कोटी कोटी. आणि ही आजी आणि ते आजोबा. आमचे आजोबा शिक्षक होते, टीचर. त्यांनी आंबोली येथील खडपडे या गावी विद्यार्थ्यांना शिकवलं. त्यानंतर रिटायरमेंटची काही शेवटची वर्ष ते कोलझर येथे एक गाव आहे भिके कोनाळ म्हणून, तिथे काही वर्ष त्यांनी शिकवलं विद्यार्थ्यांना.
बोलवणार रे.
खंय मकच नाही भेटू.
हो, नाचणी काय नाचणी का?
आजोबांना रिटायर्ड होऊन वीस ते एकवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. हा कॉमेडी मॅन दाजी मामा आहे.
चांगलं आरोग्य आणि आयुष्य देऊ आणि शंभर वय पुरा करा थोड्या.
आणि पहिलं आरोग्य, मग पुढचं आयुष्य. पहिलं आरोग्य, नंतर आयुष्य. आरोग्य बरं, आयुष्य काय कोण पडता हो का मला बाय फोन.
अजूनही औक्षण चालू आहे, भरपूर बाकी आहेत अजून.
अरे हे लाय मरे, हे लाय मरे.
काढतोय. आता आमचे मॅडम करतायत औक्षण.
इकडे इकडे बाबा ना. चल चल. इकडे या आता, इकडे.
दादा कोण आले आहात काय?
हात दिला.
हो, मी काय म्हणत.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आजोबा, happy birthday to you. Cake cutting झालेला आहे अशा प्रकारे आणि आजोबांनी छोटीशी पार्टी पण ठेवली आहे, जेवण आणि आईस्क्रीम. आता त्याचा छोटासा कार्यक्रम होईल. इथे पंगत बसली आहे जेवायची, व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे जेवण. पंगतमध्ये बसून जेवायची जी काय मजा आहे ती कशातच नाही आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. काल बड्डेचं सेलिब्रेशन झालं आणि व्हिडिओ फार काही शूट करता आला नाही, कारण यानंतर जे जे काही दोन व्हिडिओ येणार आहेत ते बघितल्यावर कळेलच की मी दिवसभर त्या व्हिडिओच्या मागे होतो आणि झोप पण माझी उशिरा झाली आहे, कारण काय रात्री बारा वाजले होते झोपायला आणि गर्दी आणि गोंधळ असल्यामुळे व्हिडिओ फार शूट करता नाही आला. कारण आणि तुम्हाला दाखवण्यासारखं भरपूर काय होतं, म्हणजे कोकणामध्ये जेवण कशा पद्धतीत बनवतात आणि ज्या महिला आल्या होत्या त्या महिला फक्त एक शेजार धर्म म्हणून आल्या होत्या, कारण काय इकडे जेवण बनवायला कुठलाही स्पेशली कुक बोलवत नाही, कारण तसला प्रकार नसतोच म्हणा गावामध्ये. जे काही जेवण बनवणार बनवणारे असणार ते सर्व स्वखुशीने येतात आणि हातभार लावत असतात शेजार धर्म म्हणून. तर बघा, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. शेअर भरपूर कमी होत आहेत, कारण पाहतो मी तर शेअर नसतात व्हिडिओ, तर जरा श आवडल्यास व्हिडिओ शेअर करा आणि यानंतरचे व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण यानंतरचे व्हिडिओ जे आहेत ते काजूवरून असणार, काजूविषयी, काजूची शेती. तर यानंतरचे पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.